गेल्या 4 महिन्यापासून चल हल्ला बोल या चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडे हे सेन्सॉर बोर्डची पायरी घासत आहेत. याचं कारण असं आहे की चल हल्ला बोल हा चित्रपट दलित पॅंथर आणि युवा क्रांती दल याच्या पार्श्वभूमीवर बनलेला चळवळीचा सिनेमा आहे आणि त्या चळवळीच्या सिनेमामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या कविता, जे चळवळीमध्ये ज्या कवीला जागतिक स्तराचं मान सन्मान भेटलेला आहे, जागतिक असा साहित्य कला अकादमीचा जीवनगौरव हा पुरस्कार भेटलेला आहे, पद्मश्री हा पुरस्कार भेटलेला आहे, त्या नामदेव ढसाळाला कोण नामदेव ढसाळ म्हणून इथल्या सेन्सॉर बोर्डच्या कमिटीने सवाल विचारला आहे आणि त्यांना नोटीस दिलेली आहे. याचा या ठिकाणी मी या तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतोय. मुळात मराठी भाषेला विद्रोहाचा आयाम देऊन साता समुद्रापलीकडे नेणारा नामदेव ढसाळ जर इथल्या सेन्सॉर बोर्डाच्या कमिटीला माहीत नसेल तर त्या ठिकाणी त्यांना बसण्याचा अधिकार नाही, असं इथल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या तरुणाचं मत आहे. या ठिकाणी साहित्य हे साता समुद्र पार नेलंच नसून त्यांच्यावर विविध भाषेमध्ये, फ्रान्स असेल, जर्मन असेल, या भाषेमध्ये त्यांच्या कवितेचं ट्रान्सलेशन होत आहे. आणि हे होत असताना मराठीला जागतिक दर्जा मिळवून देण्याचं काम ज्या नामदेव ढसाळने केलेलं आहे त्यांची अवहेलना करण्याचं काम या ठिकाणी या सेन्सॉर बोर्डच्या प्रतिनिधींनी केलेलं आहे. मला महाराष्ट्र शासनाला एक जाणून बुजून विचारायचं आहे की दलित साहित्याला तुम्ही या ठिकाणी कितपत स्वारस्य दाखवताय किंवा दलित साहित्याला किती अजून तुम्ही खालच्या पातळीचा दाखवण्याचा प्रयत्न करताय, ही सगळी बांडगुळं तुमची तर नाहीत ना, असा प्रश्न आहे. आणि या बाबतीत मला अजून एक या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट प्रकर्षाने मांडायची आहे की महाराष्ट्र शासनाच्या वतीने मी महेश बनसोडेंना आवाहन करतो की त्यांनी सेन्सॉर बोर्डावर ॲट्रॉसिटी दाखल करावी, कारण दलित समाजातील, अनुसूचित जाती समाजातील नामदेव ढसाळाच्या कविता या आमच्या मरणयातना देणाऱ्या कविता आहेत, आमच्या मरणयात्रेचं प्रदर्शन घडवून आणणाऱ्या कविता आहेत, आमच्या मरणयातना ज्या आम्ही सोसलेल्या आहेत त्याची उघड करणारा, उकल करणाऱ्या कविता आहेत. त्यामुळं माझी महेश बनसोडेंना विनंती आहे की त्यांनी सेन्सॉर बोर्डावर ॲट्रॉसिटी दाखल करावी. आम्ही सर्व सोलापूरकर त्यांच्यासोबत आहोत, एवढंच बोलतोय.
दाखल करा म्हणताय, कशा प्रकारची मागणी असणार आहे?
मुळात सेन्सॉर बोर्डचे जे अधिकारी आहेत ज्यांनी नामदेव ढसाळांवर हे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे, जाणून बुजून अनुसूचित जातीचा असल्याकारणाने नामदेव ढसाळांना अशा पद्धतीच्या अवहेलना सहन कराव्या लागत आहेत असं मला वाटतं. आणि ह्या अवहेलना हे आताच नाही तर चित्रपट सृष्टीतील प्रत्येकाला या अवहेलनेला समोर जावं लागतं. तुम्ही बघू शकता आज चित्रपटसृष्टीमध्ये अनुसूचित जाती जमातीच्या अनेक अभिनेत्यांनी, सिने अभिनेत्यांनी, कवींनी, लेखकांनी अटकेपार झेंडे रोवलेले आहेत, परंतु त्यांना अपमानास्पद वागणूक देऊन, मी तुम्हाला जा म्हणत नाही, तुम्ही स्वतःहून इथून निघून गेलं पाहिजे अशा पद्धतीची वागणूक देऊन या ठिकाणी चित्रसृष्टीमध्ये अनुसूचित जाती जमातीला खालच्या दर्जाचं हे देण्याचं काम करत आहेत. मला एवढंच म्हणायचं आहे की त्यांनी जागं व्हावं आणि अन्याय होत असेल तर त्यांच्या विरोधात त्यांनी आवाज उठावा.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.